सुस्वागत मग स्वागत मित्रांनो एकदा शाहीरी मानाचा मुजरा करतो दुसऱ्या क्रीला सुरुवात करतोय गोवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केले गोवाने शतकड मध्ये वेळ भावी गोवा बोलून गेले कि नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलगण्णा म्हणजे योग्य नाही साधारण तर त्या बाईन शंकराचा लंगोटा नाही सोडला तर माझी चिड्डी पण काढून निय अरे बाई एवढी कसली घाई शक्तीचा बाज आहे बुवा पार्वती विचारणार आहे शंकर आला नाही शंकर नंतर मग झपल तेवढं बघणार तुम्ही आमचा लंगोडा पण नाही ठेवलो शास्त्र म्हणतात याला शास्त्र सारेपाट्याचे घाट पार्वतीने शंकराचा लंगोटा नेलंच चोरून ने बाजू मांडणारी हे हे काय म्हणतात की बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलल मी कशाला बोलू परत जाऊन मी काय करू आहे नाही कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसाय रुसवा जास्त येतो बुवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा बुवा नसून ही पूर्वी जन्मीची कोण आलं लक्षात माझ्या बुवा ना इथून आत दाखवला होता नसून ही पूर्वी जन्मीची कोण या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता आदरणीय सचिनची कदम बुवा दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे हो बुवा ज्यावेळेस माझी गुरुवर्गी माझी वडील आहे बुवा बोवा स्वतः त्यांनी संदर्भ दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस पफाने सांगितले मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तू तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीरी ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळतात होता होता म्हणून बुवा तो, तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या आहे मी प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बुवा एवढंच हवं होतं त्यानं माझ्या कानात फुसकी मारायची बुवा खोटे पण दिला असता असो अजून बुवा म्हणतात लोकांना येण्यासारखं बोंड काय नाही स्तवन जुनी गायली मान्य करतो पाच वर्षापूर्वी गोवा मी स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन काय रेर होती की नाही त्यावेळेस आम्ही समजतो समोरचा शाहीर काय घातलो ना तेव्हा त्या लेवलने जायला ले कारण माझ्याकडे बाजार मिळतं होतं असायला नाही तर आम्ही करणार पापड आणि तुम्ही घाशी भाजी ती म्युझिक गोवा फोडायची कुणी नी, नी, नी। वा हा शिवन आहे याचा नाद नाही करायचा म्हणतात खरोखर बोललेले खरोखर स्तवन भाऊ सांगतो तुमच्यासाठी आज जी आणू देकला बुवा जरी बीबी पासून गो म्हणतोस ना तरी तुला कटिंग जाणार नाही असं आपला गाबा आणि मान्य करतात शिमन शिवन बुव नात नाही करायचं हा सोडून पहिले वंदन सद्गुरु राजाला नित्य नेम सपुतो मी तुला आलो राजाला अरे था मी तुझ पाटा खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये पसंत होती वा हे मला सांगायचं ना या पोपटबांच्या दुसऱ्यांना सांगा कि तेच देतात ते ते आपण नवीन इंजेक्शन देतो एकदा फिरवू विसरले की नाही सांगा गाणं म्हणताना विसरले ना असू बुवांचं गाणं तेच फक्त चाली फिरवून इकडून तिकडून गोवा कशाव मुलांच्या तोंडणाला की नाही सांगा खर असो गो म्हणाले <laughs> जमीन जुमला भल ही बंगला केलं या वारसेदार केलं या वार स्वतः भीम राहुल त्यानं दिलं या सार, फुकेट ते सारे तर बुवा छक्का म्हणाले बाबा उत्तर आहे का विषयाला विषय विशे देतो अरे विचार ह्याच्या हाती हा शिक्का का तू घेतला पाटीवर वर राजेश बुवा विचार पटका हाती हा शिक्का का तू घेतलास पाठीवर का तू घेतलास पाठी मग या बुवाला चालाल आहे बर या बुवाला चालाल आहे बर अरे छक्का चढला पंजाब मला चालाल आहे बर छक्का अगदी तो शिका तू पटका अगदी तो शहरा तू खुद्द म्हणतात म्हणून गुवा विषयाला विषय बघा एक लाईक मोठा महादेव काय म्हणतो बघा आले भिजवते हो भरपूर बुवा सोळा दोन हजार सोळा पासून ह्याच्यात घुसलेला शेर मला मोठे सांगायचा रे बुवा उत्तराला उत्तर सांभाळ बघा आले भले भिजवीत हे घामानी पैक झुकले मैदानी आले भले भिजत हे घामानी झुकले रण मैदानी तुला ला सवीन मीरे रणी तुला तुला ला सवीन मीरे रणी अशी ही देवेंद्राची वाणी तुला रणी अशी ही देवेंद्राची वाणी धन्यवाद आपले पारितोषिक बादशाह शाही देवेंद्र झुमण यांसाठी दादा आमटे राज आमटे लहू आग्रे वैभव आमटे प्रतीक नामी प्रशांत सावंत सितेश सावधकर राधाकृष्ण प्रेमात रंगली गवळ झाली पाहिजे आता वेळ आहे त्याचप्रमाणे कल्प याचकडून एकशे एक रुपयाच बारदोशी राधा राधाकृष्ण रामर साली प्रेम कहानी हीरा धाम जरूर दया गोवा भाऊजीचा असा वडा तुझ्या पथरात घाली घरी जायपैकी भाऊजीकडे आमची सवय नाही हो तुमच्याकडे सवय माझ्याकडं काय ये मला अलीकड पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा